अरे काय पाहता तुम्ही त्याच्यात? काढा ना काय जेता पसारा नको करू, ऐकल्ला करीन काय.
मला ती मिठाई पाहिजे ना.
याच्यात नाही ना व म्या डोक्याची मग काढून ठेवली ना. पाय बरं मंजूबाई, हे पाय बरं, तुला कपडेच हुसकून राहिली निरा. मिळाल्यास का कपडे ठेवत असते का कोणी मिठाई? सांगितलं ना तुले, आल्या आल्या दिली तर तू एकच डबा होता म्हणून.
कुठे नको बोलू, याच्यातच आहे तो.
अरे बाई माया, काल का नाही का तेवढाच होता ना तो डब्बाच्या डब्बाच तर काढला बाहेर, बॅग मध्ये ठेवलाच नव्हता ना बाई मी. ते काय होता ना, हा अकोलात बसलो गाडीत त्यावेळेस घेतला आणि हातातच होता बच्चा. खरे
मेटे ना बाई, हे इले काय वाटून राहिलं की बॅग अजून अजून एक डब्बा आहे बन आपण इले देऊन नाही राहिलो, अशी मॅट आहे हे.
हं, घे तली बॅग, मला काय पाहिजे हुसबड्याच्या? तू तू हुसकून राहिला म्हणजे बाई मॅन हुसकली हो, यानं हुसकली तली बॅग, मॅनी हात करा माहिती का यानं मग त्याला बॅगेतले कपडे काढून ठेवते ते त्याला फोनचं चार्जर पायासी आईनं त्याला बॅगेत कपडे भरले माहिती आहे, यानं सारे कपडे काढून टाकले होते त्याला बॅगेतले. त्याला ते नवीन साडी आणली ना घालायले, ते नवीन साडीची बी घडी मोडली होती यानं.
नाही हो मंजूबाई, म्या गळ्यानं त्या मोडल्या, फक्त मी बाहेर काढल्या होत्या. ते ते चार्जिंग तोच तर म्हणत की नाही हो मंजूबाई की चार्जिंग लाव म्हणून मग फोन आहे, मग त्याला चार्जर पायासाठी बॅग उघडली ती म्या.
बरं मग चार्जर त्या वरच्या पर्स मस्त होतं रे बाबू, या बॅगेत नाहीये, इथे फक्त कपडे आहे मला. चल मी चालली काकूच्या घरी. हा
आ मंजूबाई खरंच झाले का ती मिठाई आपल्या अकोटात भेटली ना, मी सांगतो बाबा आणायची, मला लय आवडली ते.
<laughs> ओ my हो ना माया, आता तुला लहानच का तू समजत नाही का? पाकिट आणले ते तो आधी एकटा ते काकूच्या घरी दिलं की नाही, एक आपल्या घरी ठेवलं. आता मगच खाल्लं आणि त्यातलं शेवटची ते वडी खाल्ली की नाही तुम्ही दोघा भावानच घेतली की नाही? हा पुढच्या वेळेस दो- अजून आणीन, आपल्या घरच्या ते दोन आणीन. हा नाही तर मी बाबाला सांगेन आपल्या अकोटातही भेटेन ते का तिथंच भेटते का? हा आपल्या अकोटातही भेटते, आणायला लावतो मी बाबाला आता गेले की.
अहो मंजूबाई, बाबा आणत नाही, बाबा म्हणतात एवढं महागाचं खात असतात का आणि ते खराब असते, चांगलं ते आपलं घरचंच खाव, महाग आहे म्हणून काही कारण सांगतात. स्वस्त आणत होती, महाग आहे ना म्हणून म्हणतात की घरचं खाव, काय बाहेरचं खाव नसून तसं.
अरे मी मी बाबा जो पैसे दे मी आणायला लावीन, झालं. हा आणत नाही तर काय? हा एवढा तर त्या दिवशी बाबानं किती मोठी जिलेबी आणली होती, बाबांनी सांगितलं नाही का कोजागिरीच्या दिवशी तुम्हाला जिलेबी चिवडा आणला, हा किती मोठं दूध आणून द्या कोजागिरी करायसाठी. हा दोघंच तर भाऊ होते राहिले तरी म्हणता बाबा आणत नाही. हा
मग तेवढंच तर तेवढंच आणलं आणलं मिठाई नाही आणलं म्हणतात रंग टाकतात म्हणतात ते दुकानदार, चांगलं नसते म्हणतात, रंग टाकतात, काही सांगतात ना हो म्हणजे बाई.
बरं सांगतो ना मी, सांगतो ना बाबाला आणा म्हणून. हा बरं आता बाबा काही कामाला असलं की जातीनच की नमसले की कुठले, मग मी सांगतो द्या ते बैठून द्या तिकडे आणि जा तुमचा काही अभ्यास असेल तो करा, या इकडे. चला काकूच्या घरी चालता का? या काकूच्या घरी.
कुठे गेलती वा संध्याकाळच्या पायरी? स्वयंपाक करणं स्वयंपाक करा लागत नाही का आज? कुठे नाही गेलती? अति होती. मंजू आली ना, मंजू आली तर बसली बोलत, तर मग बसली जवळ.
दीदी आली <laughs> म्हणजे दीदी आली, मी चाललो दीदी जवळ. दीदीनं काहीतरी आणलं अशी खाऊ.
पोरा थांब ना, आता आली नाही तर चाललाय हा. अरे प्रणव, अ प्रणव ऐक जाय बरं, तू ऐकत नाही का असा मला? हा थांब मग जाजो, तिनं काही आणलं तर ते आणते न तू जाऊ नाही ना आता आल्या आल्या.
मी चाललो. हा सुभाष दादा ना आणि माया दीदीनं खाऊन टाकलं तर मग मी चाललो.
आरामशीर रे, काय करा या पोराचं आता? ते काय तिच्या घरून काय मिठाचे डबे घेऊन येणार आहे काय? <laughs> आरामशीर. काच करतो वा भाजी साजरं कर बाई. पण काय केलं होती ते ढसग, मला उलसक नाही आवडलं माहिती मसाल्याचं ढसग केलं. साजरी कर कायची भाजी बाई. माई पोरगी अशा मस्त भाज्या करते. ह्या पाय वास माणसाले जेव्हा वाटते, भूक नसला ना डाळ पोळ्या जेवते. <laughs> बाई, आणि ती लयच हुशार आहे ना बाई, स्वयंपाकात म्हणा का- कामाधंद्यात म्हणा काच्यात बी माई पोरगी लय हुशार. हो ना माई बाई, तुमची पोरगी लय हुशार आहे. आता मी जशी आव तशी, आता मी जे खाई करीन तेच तुम्हाला खायला लागेल ना. आता पुरीच्या घरी राही इतक्या दिवस तर लय पुरीची याद येऊन राहिली. <laughs> याद म्हणजे मग माय माय पोरगी हा तशी. हम्म किती साजरी हाय बाई पोरगी, कोणाचं मन नाही दुखवत. पुष्पे नाही पोरगी कोणाचं मन नाही दुखवत. मग आला गेला चालूच असते ना माय तिच्या घरी. पण माय पोरगी कोणाला बिना चहाची पा जाऊ देत असेल तर हा. अहो शेजारनी बाजारनी बाया तर बाई जीवाला जीव देतात तिच्या, इतक्या साजऱ्या आहेत ती शेजारनी, दे- चुलत उलत आहेत पण तरी तरी बी किती मा शांतीचा मान म्हणलं. मग मा शांतीला असं कोणी हलकट नाही पाहत. मग मस्त राहते माई शांती. हम्म शिकणं जर शिकमा पोरी जोडून, हा नाही आपल्या तर दुसऱ्या जोडून पाहून पाहून शिका. माई लय गुणाची हाय बाई, लयच गुणाची ना मा. अन पुष्पे तुले म्हणून सांगतो, मै ना मै नात तिच्यापेक्षा हुशार आहे. मग आता साहेबीन होऊन राहिली म्हणलं मै नात साहेबीन. मग हो ना माय बाई, तुमची पोरगी लय हुशार आहे, आमची नात त्याच्यापेक्षा हुशार आहे. माहित आहे ना मला तुमची की नात अं, साहेबीन होऊन राहिली तर. हो चांगली गोष्ट आहे ना मग. मग चांगली म्हणजे का वाईट आहे का? चांगली आहे. हे, आता किती पैसा येईन तिच्याजवळ, साहेबीन आहे ना ती आता. मग हं. का व, पुष्पे हा पोरीला फोन नाही केला तू आहे ना दिवाळीचा? हा फोन नव्हता करा लागत का त्या तिले? संग काय करा आता बाई, त्या रोजी तुमच्या देखत फोन केला, फोन नाही केला का म्या बाई? म्हणलं का बाई दिवाळीला काही येता तुम्ही का तुमच्या भावाला धाडू काही धाडू विचारलं नाही का? हम्म तोंडापुरतं याले जायला काय होती? हा तोंडा फोनवर विचारता कोई धाडू, मग ते काय म्हणे आज यानं जायला नाही पाहिजे का? सतवहिनी आहेत काय? हा बरं झालं ना, इन मिन दोनच बहीण बहिणी आहेत. हा काही चार चार पाच पाच नाहीत. आणि ते बी माय कांता तर येतही नाही व माय. मी तर पाच वर्ष झाले का व त्याचा उभार झाले माय, कांता आली नाही. हा शांती तरी जवळपास आहे तरी बिचारी तरी बी तिले बी म्हणत ना तुम्ही. हा औंदा कांताबाई येतात, फोन आला त्याचा. हा? येते का माई लेक? हो माय बाई, कशी काय येते पण ते? तिथं लय दूर राहते माय, इमानाने या लागते ना तिले. <laughs> हा येतात, यंदा येतात ना इकडे, त्याच्या घरी जातीन आपल्या घरी तीन चार पाच वर्ष झाले आल्याच नाही तर यंदा म्हणत नाही येतो म्हणत. पाहुणे आहेत ना काही इकडे काम आहे पाहुणेले, त्याच्या पाहुणे बापा तिकडे एवढं मोठं काम आहे तर ती इकडे का येतात, मग ते बाई हुकते. औंदा तुमच्या पोरानं फोन लावता ना येच म्हणून बाई. हो माय बाई, माय कांता येते का माय? अम, पुष्पे शांतीला फोन लाव बरं. शांतीला म्हणा सध्या येऊ नको म्हणा, थांब मग माई पोरगी आली की तावाकती म्हणा, कांता आली की मग दोघी बहिणी राहती न संग मग. हा हं, माय मला काही सांग तू, हा मला काही सांगतो माई पोरगी येते. सांग काय करा त्या रोजी तुमच्या पोरानं सांगाय का तुम्हाला की मा औंदा दोघी बैली सांगत आणतो, दोघी बहिणी येतात, बैली म्हणतो लाईनी बाई येऊन राहिली तर मोठ्या बैली आणतो, तुमची कच्ची गोठ आहे ना. हा तरी मी म्हणता की चांगलं नाही. काय करा माय, चला मी करतोय पाक, तुम्हाला का हाय बसल्या जागी बातच फुकला ते लसण गिसन देता का जवळ निवडून काय हो तिकडे मला धंदा नको सांगत जाऊ माले की ना मला प्या हातात पाणी दिलं उलसाक धंदा सांगितला तू तर मला लसण नेसून दे, भाजीपाला तोडून दे, मी नाही करत धंदा. तो धंदा तू लखला करशील तर कर, नाही तर कोणाला सांगशील. अहो पुष्प फोन लावून देव, <laughs> फोन लाव बरं, मी शांतीला सांगतो ना माय माय लाईनी पुरकी ये म्हणून. हम्म, आता बुडी तर उड्याच मारते. आ पुष्पे फोन लावून दे ना मग पहिले, मला लाव येत नाही ना. <laughs> कोणाला फोन लावा लागते आजी? हा ये बा मंजू ये. <laughs> अव पुष्पे मंजू आली बा, ये बाई बस. कशी आहेस? सासू सासरा सगळेजण साजरे आहेत, तब्येता पाहुणे बा कसं काय म्हणतात? सबन चांगला आहे आजी, मस्त आहे. अरे लेक साजरं साजरं बरं आहे बरं आहे, चांगलं पाहिजे. तू ननद आहे म्हणतात ना तुले, आले का तू नंदा? मग दोन आहेत का चार आहेत? एकच आहे, दोन्ही नाही तर चारही नाहीत, <laughs> एकच आहे. आली ना येल आहे आता. बस व मंजू बस, आम्ही भाजी टाकतो आणि येतो. काकू कर तुझा स्वयंपाक, मी बसतो आजीजवळ. <laughs> कर स्वयंपाक. काची करतो काकू भाजी? उशीक शिल्लक करजो मला देजो. <laughs> फुलगोबीची करून राहिलो बाई, माई करजो तो हातची भाजी मला मा घरी देते. <laughs> बर बर. अहो तुला भाज्या करता नाही येत का? माय तू सासू आमच्या खानदानाचा उद्धार करत अशील ना, म्हणत अशील काय शिकवलं पिले भाजी येत नाही. हम्म, म्हणजे तुला भाज्या येत नाहीत का?
<laughs> अरे बापा, माई पोरगी का अशी तशी आहे का? हा तिची सासू उद्धार करणार आहे, उड्या मारत असेल तिची सासू तर, एवढी चांगली सून भेटली. आली हो बाई.
अरे काका काका आताच आली, अर्धा घंटा झाला अशीन, संध्याकाळच्या एसटीनं आलो ना.
हा हा मला मला भाऊ भाऊन सांगलंच होतं. <laughs> बरं झालं, बरोबर आलता सोबत.
हो काका, ही गेलते ना मग फाट्यावर आणायला त्याले. हा त्यातून मग ये ना आणलं गाडीवर. का मा नातू तो घरी आला ना, कुठे गेला मग? पर्णव पर्णव आला ना, पर्णव म्हणे मंजू आली, मंजूबाई आली. आजी तो बसेल आहे ती सुभाष माया ते खेळून राहिले, ते काही मिठाई आणली तर ते खाऊन राहिले लेकरं.
ना बाई मुक्काम आहे ना दोन चार दिवस.
हो काका.
बरं आहे बरं आहे. का वा मंजू आहे ना?
हो हो मॅच म्हटलं तिला, बस म्हटलं भाजी टाका स्वयंपाकाला जायचा उशीरच झाला, तिच्या जवळच होती मी बस आता लोक.
हा असं असं.
मंजू औंदा महिला आणि पोरगी येते म्हणते, किती वर्ष झाले व भेट नाही तिची, नाही वरच्या वर येत नाही ना, जवळ पास आहे तर येते, ती येतच नाही बिचारे. हो का? <laughs> हो काकू, का ते येऊन राहिली का? हो बाई, त्या दिवशी फोन केलता तो काका, ते दर ते हमेशाच करतात. आता ते हाय म्हणून नाही केलता, जसा भाभीच्या दिवशी केलता त्यानं फोन ले, तर त्या बाई म्हणत बाबू यंदा येतो मी, या वाटून राहिलं ते मग मग बाई सांग ना बाई काही येऊ घ्यायले, मी तर येत ना, तोच तो आलाच घरचा सरत नाही. तर मग बाई म्हणत नाही मा मा हिशोबाने येतो मी असं म्हणलं, पण येत औंदा येतो म्हणत.
झालं का बाई तू आलं?
हो बाबा झाला ना.
ते कागद गिगद फाईल गिल घेतली तू आले सगळे?
हो बाबा फाईलच घेतली ना मी ते सोबत. चला मग तीनचा दिलेला आहे टाइम, दीड वाजता आता.
लय लवकर होईल ना बा मग.
नाही काही नाही होत बाबा, आपण जाऊन बसू तिथं, पाच उशीर गिशीर झाला आता मग. हा काय काय ते नाही, आपण पहिले जाऊन बसलेलं बरं, काय बसून राहू तिथं जाऊन. हा नाही बाई पाहिलं का तुमची मोठी सून पाहिली का, जॅकेट गिकेट घालून आली बाय. आ माय बाई माझ्या नाही नाही बाई माय बाई जॅकेट घातलं का त्याच्यावर, लय धड दिसते का, कुठे चालली माय बाई? अहो हो ते चालली ना माय त्याच्या संग कुठे ते चालले ना तिथं, ते काय इंटरव्ह्यू आहे ना माहितीचा काय इंटरव्ह्यू आहे तर. चालते मग बाबा, चला मग. हा
बरं बरं, काना गिनाला घेसो बाई. हा आणि लागे पाण्याची बाटली घे संग. हाय का लहानशी अशी बाटली? प त्या त्या पर्स घे संग, नाही तर मग मी डिक्कीत टाकून देईन असं ते पाणी संग.
घेतली ना बाबा मी बॉटल घेतली पाण्याची. आता काय तर एवढा मोठा हाफीस आहे तर मग ते का नळ नसती का, नाही तर मग अशी बाहेर नळ असती काका, बाटला घेऊन हिंडा लागते काय?
असं ते बशीन ते पोरगी तर ते पाण्यासाठी नळ असत नाही, आणि त्यातलं तिकडे नंबर निघून गेला तिचा. आता पाण्याची बॉटल, कानाचा रुमाल ह्या सोबतच असलं पाहिजे. चल बाई, गारं गिरं लावले ते लेकरायचं कसं काय?
लेकरं यायला टाईम आहे बाबा आज, ते उशिराचे राहत नाही तरी चार वाजे लोक येतील ते घरी.
ते सांगेल मी आज जाते म्हणून, ते कर येतात बरोबर करतात, त्याचा स्वयंपाकही करेल आहे, ते होतात मग आले की काही त्याचं त्याला सांगेल आहे मी चाला जाणार आहे म्हणून मी आज.
बरं बरं.
पहा ना, हाय काही माणूस की हां चालली आता कुठे परीक्षेचं काम आलं काही इथं, मग सुसासऱ्याच्या पाया लागेन का काही. हा मोठ्याचा आशीर्वाद घेणं तर काही शिकवलंच नाही तिच्या मायबापान. ट्रॅक्टर सारखी कडक उभी राहते, वाकत नाही तशी अशी उलशिक सुनवारी. मग पाहिलं ना आता तर काय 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 तर वाटून राहिलं का कलेक्टरी झाली का ते कुठची. बाबा आपण लवकरच जाऊया तिथं, जास्त वेळ नाही करू. कसं आपण लवकर जाऊन बसला तरी चालते ना, उगाच वेळ झाला तर मग हे नको.
हो हो चाल ना बाई, आता सध्याच आपल्याला काय सध्याच आपण.
हो हो निघा ना, सध्याच निघा. पण जरासं काही घरात मोठ्याच्या पाया न का आशीर्वाद घेणं. हा वीस पन्नास वर्षाची सासू आहे घरात तर आशीर्वादाची काही गरज नाही का? अरे नाही आहे तसं काही नाही, हा, पाया पडते, आशीर्वाद असू द्या. <laughs> हो राहू दे राहू दे, आता म्हटल्यावर तशी आशीर्वाद हाय तो माय आमचे आशीर्वाद काय काय मा आशीर्वाद हाय म्हणूनच एवढं यश भेटलं, नाही तर काका सोपा आहे का? हम्म सोपं नाही. नाही तर म्हणशीन म्या अभ्यास केला आणि मा भावानं लय फारम भरले. काय नाही, जागते जागीच राहते. आशीर्वाद शिवाय काय नाही बरं. आणि मला आशीर्वाद माय बाई अंतकरणातून आशीर्वाद देतो मी तुम्हाला, मग म्हणून हे एवढं सारखं झालं. आशीर्वाद हाय व माय बाई, हाय हाय अशीच पुढे आहे माय बाई. फक्त सासू सासऱ्याचा मान ठेव.
अरे बा <laughs> माय राहू दे, सासूचा घे अजून एकदा आशीर्वाद, तिच्या आशीर्वादानच बरं काही होते चांगलं. हम्म <laughs> माय आशीर्वाद तो पाठीशी आहेत.
<laughs> बाबा चला बरं आता लवकर, पहा सव्वा दोन वाजले आपल्याला साडेतीन पर्यंत, तीन पर्यंत बाबा सव्वा दोन वाजले, चला लवकर.
<laughs> अरे बाई पोचतो ना आपण, धावपळ नको करू. ते कानाचं घेतो आलं पाण्याची बॉटल, ते फाईल घेतो पहिले, तेच घरी ठेवशील. ती बॅग भरली ना व्यवस्थित घेतलं ना ते. जातो आपण, पोचतो आपण आरामशीर पोचतो, तू टेन्शन बघू का. बांधते तोंडाला बांधते, ऊन तापून राहिलं.
ती गेली की फोन कर जा बा, फोन कर जा मला, नाही तर बसशील ती इंटरव्ह्यू देत. ते इंटरव्ह्यूचे प्रश्न मलाच माहित असतात अर्ध्याले अर्धे, मग आता मी पुढे पुढे करत नाही म्हणून.
चल बस बस, तो सासूच्या नादी नको लागू, नाही तर तुले घरी आला की ना तेच जाईन इंटरव्ह्यू द्यायले.
तथून भीतीच्या आडून पाहतो आणि जर पुढे आली असती तर कोण नाही बोलली तिच्या संग? मी का आले बोलू? त्याने आवाज तरी दिला का? म्हटलं रेणू मी चालली का, रेणू काही करून राहील का, काही विचारलं तरी का? लयच पावरात आल्या मोठा इथं. हा मोठ्या बैल तर वाटून राहिले की बाबा आता कायच ते कायच भेटलं आणि कायच नाही, अजून नोकरी लागली नाही म्हणा. असं दुसऱ्याचं मन दुखवसान ना तर लागत नाही नोकरी. मला काय करावं लागते, आणि लागली तरी मला कोणता फायदा नाही, लागली तर मला काय मग मी का आली येऊ पुढे, माझा धंदा करू राहिली मी. लयच आहे जळकटल्या बोळ्याची. पाहून मी जातो पण भले काय झालं तर मग ती मोठी आहे, नाही बोलली तिचं काम नाही का, हे लहान आहे, हिनं नाही बोलायला पाहिजे. जळ कुठली मला माहित आहे ना, सुन राहिला ना. जसा तिचा निकाल लागला ते पास झाली तसा हिचा तळपापळच उठला, तोंडावर रास वाजेला आहेत. आता तिनं मेहनत केली पण ते पास झाली, मग हिला करायला काय होईल?
तुम्हाला म्हणून सांगतो, मी बी अशी हुशार होती. हे माई मोठी सून मावानी आहे हुशार. पहिले नव्हती की हे लग्न झालं ता काय न तक काही ना समजी, येडी होती निरा येडी ग. घरातले धंदा नाही आणि काही नाही. लय पहिले हुशार असते ते शाळेत, तर लग्नाच्या पहिले नोकरी नसती लागली का बापाच्या घरी? हा, आमच्या घरी येऊनच हुशार झाली ते, आणि ती बी मासंतीत राहू राहू. मग मी काही थोडी हुशार बाई नाही, पण आता आमच्या काळात शिक्षणाला एवढं महत्व नव्हतं आणि आम्हा बापानं शिकू नाही दिलं माय बाय, लग्न लावून दिलं बातच. आणि ती आल्यावर हे असं अज्जात सासर भेटलं. हं, काच होते. पण तिच्या नशिबाने तिला एवढी समजूतदार सासू भेटली, एवढी सुशिक्षित बाई हा म्हणलं मी, म्हणून तिले आज हा दिवस दिसला. नाही तर मग माली सासू माबानी असती सुशिक्षित, तर मी बी आज म्हटलं मोठ्या पदावर नोकरीवर असती, मास्तरीन गिस्तरीन तर अशीच झाली असती मी. मग आहे तर तुम्हाला म्हणून सांगतो, अजून मी मले कोणी भेटलं तर म्हण, बाई तुम्ही शिक्षिका होता का? हं, दिसतोच ना तशी. मग हुशार लोकायले बातच ओळखतात. पण आता आपण काय म्हणता, स्वतःच कौतुक स्वतःच्या तोंडानं करता काय? <laughs> मीच म्हणत नाही मी लय हुशार आहे म्हणून, पण एक मात सांगतो, माल्या मोठ्या सुनीवर माहीत सावली पडली म्हणूनच ती एवढी हुशार झाली. पहिले नव्हती एवढी हुशार, मा संगतीत राहू राहू हुशार झाली म्हणलं. मग हुशार माणसाची राहायची अं, हेच असते. मग काय तर जाऊ दे आता, मी नाही लागले नोकरीवर तर माझी सून लागली ना, हा? त्यातच आनंद. मी बी लागली असती अ माय, मी लागली असती नोकरीवर. जाऊ दे आता.